दोन दोन जोडले गेलेले आहेत. वैष्णवी टोकेकर विंग कमांडर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि अजित ओढेकर निवृत्त कॅप्टन आपल्यासोबत जोडले गेले आहेत. दोघांचंही स्वागत आहे NDTV मराठीमध्ये, वैष्णवीजी आणि अजितजी. आपण बघतोय की आता ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे सगळे हल्ले हे मोडून काढण्यात आलेले आहे आणि भारत तितक्याच अगदी सशक्तपणे चोख प्रत्युत्तर देतोय. मला दोघांकडनी आपापली पहिली प्रतिक्रिया हवी आहे. सगळ्यात आधी वैष्णवीजी.
Good evening sir. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया अशी आहे की हे आधी जे संध्याकाळच्या वेळेस जेव्हा म्हणजे रात्री जो आधी जम्मू आणि पठाणकोट, जम्मू, अखनूर या सगळ्या भागांमध्ये जो हल्ला झाला त्याचं इमिजिएट उत्तर आपण दिलं, कारण की मी डिसेंबरमध्ये माझं रिलीज, माझी सर्व्हिस संपली आणि तोपर्यंत मी जम्मूमध्ये पोस्टेड होते. तर जम्मूहून I B actually international border फक्त चौदाच किलोमीटरवर आहे आणि तिथून सिव्हिल एरियामध्ये अटॅक करणं हे खूप म्हणजे हा खूप भ्याड हल्ला आहे. आणि कायमच पाकिस्तानचं असं राहिलेलं आहे की ते सिव्हिलियन्सवर, निहत्या लोकांवर त्यांनी हमला केला. पहलगाम म्हणा किंवा त्याच्या आधी देखील ते त्यांनी कधीच आपल्या सेनेशी आमोरासमोर येऊन कधीही त्यांनी कुठलं युद्ध करायची त्यांची म्हणजे त्यांची कधी हिंमतही झाली नाही, किंवा जेव्हाही त्यांनी असं काही केलं तेव्हा ते नेहमीच हरलेत. सो आता ते ज्या काही पद्धतीने जम्मूवरती हल्ला झाला, सांबा, अखनूर या सगळ्या ह्याच्यातून न्यूज येत होत्या, तर त्याचं आता जे आपण रिटॅलिएशन केलंय ते अतिशय ऍप्ट आहे माझ्या मते.
निश्चितच. अजित सर, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्कार. आज भारत सरकारने सगळ्यात शेवटी दुपारी सुद्धा असं जाहीररित्या सांगितलं होतं की आम्ही काल केलेली प्रतिक्रिया तुम्हाला दिलेलं प्रत्युत्तर इथे तुम्ही थांबणार असाल, फार चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही अजून ही गोष्ट पुढे एस्केलेट करणार असाल तर तुम्हाला त्याचं त्याच प्रमाणामध्ये उत्तर दिलं जाईल. आणि नेमकं आज पाकिस्तानने एक फार मोठी चूक केली की त्यांनी भारतातल्या सरहद्दीवरच्या अनेक गावांवरती आणि मिलिटरी इन्स्टॉलेशनवरती ड्रोन आणि मिसाईलच्या सहाय्याने हल्ले केले आणि त्या हल्ल्यांमुळे माझ्या कल्पनेप्रमाणे त्यांना घालून दिलेला एक थ्रेशोल्ड पॉइंट, ज्याला मी आमच्या मिलिटरी भाषेत म्हणतो, तो पाकिस्तानने ओलांडलेला आहे. आणि त्याच्यामुळे इमिजिएट एक तासामध्ये भारत सरकारने ठरवल्याप्रमाणे, कारण या प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग डे टू डे केलेलं असतं, प्रत्येक मिनिटाला की समजा एक परिस्थिती झाली तर काय होईल, बी झालं तर काय होईल, तर आपली रिएक्शन काय असली पाहिजे, किती प्रमाणात असली पाहिजे, याचं सर्व प्लॅनिंग पूर्णपणे केलेलं असतं. आणि त्यामुळे लागली तासाभरामध्ये आपण बघितलं की भारतीय सैन्याच्या असलेल्या इंटिग्रेटेड डिफेन्स सिस्टीमने प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानवरती हल्ला करून त्यांची सिस्टीम ज्या आहेत त्या पहिल्यांदा नेस्तनाबूत केल्या. म्हणजे त्यांच्याकडचं असलेलं अर्ली वॉर्निंग सिस्टीम, त्यांचे जे विमान होती त्यातलं एक विमान त्यांनी पाडलं की जे आकाशातून त्यांच्या हद्दीत राहून आपल्यावर लक्ष ठेवू शकतं, ते एक विमान त्यांचं आपण पाडलं. त्याचप्रमाणे इतर त्यांची तीन विमानं म्हणजे जे एफ सेव्हन्टीन दोन आणि एक सिक्स्टीन ए सिक्स्टीन ही विमानं त्यांचा आपण पाडलेलं आहे. आणि त्यांच्या इन्स्टॉलेशनवरती भारताने मोठ्या प्रमाणात हल्ले केलेला, लाहोरवरती जो हल्ला केला आहे त्यामुळे तर पाकिस्तान प्रचंड खळबळ माजलेली आहे. आणि त्या ठिकाणी सर्व प्रकारचं मिलिटरी इन्स्टॉलेशन असो किंवा त्यांच्या काही महत्वाच्या असलेल्या इन्स्टॉलेशन असतील त्याच्यावर देखील भारताने आता हल्ला केलेला आहे आणि त्यांना हे बजावलंय की आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीला या प्रकारे प्रखर उत्तर यापुढे देऊ. मला असं वाटतं पाकिस्तानने ही एक फार मोठी घोडचूक केलेली आहे, आ बैल मुझे मार असं केलेलं आहे आणि भारत आपली ताकद त्यांना दाखवून देत आहे. यातनं पाकिस्तान सावरणं मुश्किल आहे असं मला वाटतं.